नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कष्टम कष्टमय प्रवासाच्या यशस्वी समारोह श्री दीपक दाजी चिपळूणकर यांचा सेवानिवृत्त सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला.
गुण ओळखले मला माहित नव्हतं, पण भाईंनी बोलले नाही म्हणून मी आले. मला घरातून खूप विरोध होता, पण भाईंनी सुद्धा त्यांना सांगितलं की चिपळूणकर तुम्ही थांबा, मॅडमना बाहेर काढा. आणि म्हणून मी राजकारणात. बापाला आपली काळजी काय असते हे याच्यात की आता हे निवृत्त झाले म्हणजे काय झालं किंवा हे आता रिटायर झाले तर यांचं पुढचं कसं आयुष्य जाईल, म्हणून त्या काळजीने त्यांनी विचारलं. खूप भरून आलं तेव्हा सुद्धा भाईंकडे गेल्यानंतर, पण आम्ही आशीर्वाद घेतले, आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिले तेव्हा आम्हाला दोघांनी खूप बरं वाटलं. म्हणजे एवढंच सांगेन की खरंच माणूस कसा असतो ते भाईंच्याकडून आम्ही शिकलो आणि भाईंच्या ते छत्रछायाखाली ते तयार झाले. त्याच्यामुळे कधी भाई कुठे पुण्या इथे अलिबागला जायचे, माझ्या दरवाजासमोर गाडी गेट समोर थांबवणार, वरती पाठवणार, पेपर घेणार, सह्या करत अलिबागला जाणार, परत येताना घेऊन येणार. म्हणजे असा कार्य करणारा कुशल माणूस त्यांना लाभला. खरोखरच भाईंना मी खूप धन्यवाद देते, त्यांच्या माझं त्यांच्या चरणी माझी नतमस्तक होते. तसंच तुम्ही सगळ्यांनी सुद्धा आज आलात आणि आम्हाला खूप आमच्या प्रोत्साहन दिलात, आमच्या कार्याला प्रोत्साहन दिलात. आज चिपळूणकर साहेब निवृत्त होतात म्हणजे नाही की आपल्यातून कमी होत आहेत असं काही नाही, उलट त्यांचं कार्य अजून अजरामर चालू राहणार आहे आणि ते असंच चालू ठेवतील, कारण ते नेहमी बोलतात की मी करणार आहे काम. खरोखर त्यांनी काम करावं. मला सुद्धा कुठेही पुढे जायचं असेल तर त्यांनी कधी मी म्हणाले की आज मला ह्या क्षेत्रात काम करायचं आहे कर. मी राजकारणात म्हटलं ना, भाईंनी त्यांना सांगितलं नाही, मला त्यांनी सोडलं. त्याच्यानंतर त्यांनी मला कधी विचारलं नाही तू कुठे चाललीस काय, फक्त घरातलं सगळं व्यवस्थित करून जायचं. जसं म्हणतात ना, मगाशी गुणाजी पोटपोडे बोलले की रथाची एका रथाची दोन चाकं आहेत, तर ती व्यवस्थित चालली तर ते सगळं संसार व्यवस्थित चालतो. तसं आमचं की कधी त्यांनी मला अडवलं नाही किंवा मी त्यांना अडवली नाही की तुम्ही कुठे चाललात काय. दोघांनी एकामेकाला साथ दिली आणि आजपर्यंत इथपर्यंत आलो, इथपर्यंत पोहोचलो. याच्या पुढे सुद्धा आमची साथ अशीच राहील. आणि खरोखर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्हाला सांगायला माझे दोन भाऊ इथे आले, माझे काका आले गिरीश अण्णा, माझ्या काकी आल्यात मुंबईवरून, माझ्या बहिणी आल्यात. खरोखर हे सगळे आले, कुटुंब आलं आणि ह्या कुटुंबाने अजून माझी शोभा वाढवली. तर मी त्यांचे सुद्धा त्यांना सुद्धा धन्यवाद देते. आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा असते. बोलण्यासारखं भरपूर आहे पण आता खूप वेळ झाला आहे, त्याच्यामुळे मी जास्त बोलत नाही.